पहाटेची थंडी खूप काही न बोलता मनापर्यंत येऊन पोचते. आकाश अजूनच अर्धवट जागं असतं, तारे हळूहळू विरघळत असतात आणि धुक्याच्या पांघरुणाखाली सगळं गाव शांत झोपलेलं असतं. थंड वाऱ्याची झुळूक चेहऱ्यावर हलकेच फिरते आणि श्वास घेताना छातीत थंडावा उतरतो. गावातल्या वाटा या वेळेला वेगळ्याच दिसतात. ओलसर माती, दवबिंदूंनी चमकणारी गवताची पाती आणि पावलांचा हलकासा आवाज. कुठेतरी चुलीवरचा पहिला धूर उठतो, त्या धुराबरोबर घराघरात ऊब पसरायला लागते. कोंबड्याचा पहिला आरव पहाटेची शांतता तोडतो आणि गाव हळूहळू जागं व्हायला लागतं. थंडीतली ही पहाट खूप साधी असते, पण त्यात असलेली शांतता मनाला खोलवर स्पर्श करून जाते. अंगणात उन्हाची वाट पाहणारी माणसं, ओढणी घट्ट धरून बसलेली आजी आणि शांतपणे सुरू होणारं आयुष्य, सगळं काही खरं वाटतं. या पहाटेच्या थंडीत गाव स्वतःचं रूप दाखवतं, नकळत ऊब देणारं आणि नकळत शिकवणारं. इथे दिवसाची सुरुवात गडबडीनं नाही, तर स्वीकारानं होते आणि म्हणूनच पहाटेची थंडी आणि गाव मनात कायमची जागा करून जातात. मित्रांनो, माझ्या डायरीज बाय विशाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. जर तुम्हाला प्रवास, निसर्ग आणि दुचाकीवरचे शांत अनुभव आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि निसर्गाचा हा सुंदर अनुभव माझ्यासोबत या राईडवरून अनुभवा. हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरील नव्या प्रवासाची सुरुवात आहे. दुचाकीवरून वेगवेगळ्या ठिकाणी जात त्या प्रवासातले अनुभव, आठवणी आणि त्या जागांची शांतता शब्दात मांडण्याची एक छोटीशी मालिका आहे. या प्रवासात तुमच्यासोबत मी काही अनुभव, काही गोष्टी शेअर करणार आहे, जे कदाचित तुमच्या मनालाही कुठेतरी स्पर्श करतील. आजचा वनदेवाकडे जाणारा प्रवास या मालिकेतील पहिला भाग आहे. माझ्यासोबत या प्रवासात सहभागी होताना अशाच नवीन ठिकाणांचे दर्शन, त्या रस्त्यांवरील अनुभव आणि मनाला स्पर्श करणारी प्रवास वर्णनं आपण पुढेही पाहणार आहोत. प्रत्येक प्रवास वेगळा असेल, प्रत्येक वाट नवी असेल, पण भावना मात्र तीच, निसर्गाशी, मुळांशी आणि स्वतःशी जोडणारी.
मित्रांनो, सकाळचे साधारण 10 ते 10:30 वाजले आहेत. सध्या मी दुचाकीवर असून वनदेवाकडे जाणारा प्रवास सुरू झाला आहे. रस्ता हळूहळू पुढे सरकत आहे आणि समोर उलगडणारा प्रत्येक क्षण काहीतरी सांगून जात आहे. हा रस्ता माझ्यासाठी नवीन नाही. खरं तर हा रस्ता माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. लहानपणापासून पाहिलेला, चाललेला आणि अनुभवलेला हा मार्ग आहे. या वाटांवरून अनेकदा ये जा झाली आणि आजही जाताना प्रत्येक वळण ओळखीचेच वाटते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभी असलेली जुनी झाडे पाहिल्यावर मन आपोआप शांत होते. ही झाडे जणू काही सगळ्याची साक्ष ठेवून उभी आहेत, माझ्या बालपणाची, त्या दिवसांची आणि आजच्या या प्रवासाची. मधूनच दिसणारी नदी शांतपणे वाहत आहे. तिचा आवाज नसला तरी तिची उपस्थिती मनाला जाणवते आणि क्षणभर थांबायला भाग पाडते. मित्रांनो, आपण शिवेगावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि शिवेगावामधील हे खंडोबा मंदिर आणि या खंडेरायाचं दर्शन घेऊन, या खंडेरायाला नमस्कार करून आपण मुख्य अशा गावठाणाकडे जाणार आहोत.
एकत्र देतो आता.
हा, चालते.
100 ग्राम देतो.
मित्रांनो, मी इथं अनेकदा आलोय, अगदी लहानपणापासून. तेव्हा बाईक नव्हती, गाड्या नव्हत्या. वनदेवाकडे जायचं म्हटलं की बैलगाडीतून जायचं. हळूहळू सरकणारी गाडी, लाकडी चाकांचा आवाज आणि बैलाच्या गळ्यातला घंटा, तो घुंगरांचा नाद आजही कानात घुमतो.
तो प्रवास वेगळाच होता. घाई नव्हती, वेळेची चिंता नव्हती. रस्ता लांब वाटायचा, पण मन मात्र शांत असायचं. जंगल, मातीचा वास, सकाळची थंडी, त्या सगळ्यात एक निराळाच आनंद होता. आज सगळं बदललंय. जग खूप धावायला लागले, चाकांची गती वाढली आहे, पण मन थांबायला विसरत चाललंय. आज मी बाईकवर आहे. प्रवास पटकन होतो, रस्ता लवकर संपतो, पण कधी कधी वाटतं त्या हळू प्रवासात जे मिळायचं ते या वेगात कुठेतरी हरवतंय. कदाचित म्हणूनच मी आजही पुन्हा पुन्हा इथे येतो, त्या शांततेसाठी, त्या आठवणींसाठी आणि त्या देवासाठी, जो बदललेल्या जगातही तसाच शांत उभा आहे. वनदेव म्हणजे आमच्यासाठी फक्त देव नाही, तर एक विश्वास आहे, एक आधार आहे. गावच्या आसपासच्या जंगलात वसलेला हा देव जंगलाचा, माणसाचा आणि निसर्गाचा रक्षणकर्ता मानला जातो. झाडं, पाणी, प्राणी आणि माणूस सगळ्यांचं संरक्षण करणारी शक्ती म्हणजे वनदेव, असं आमचं म्हणणं आहे. म्हणूनच त्याचं स्थान नेहमी जंगलात, मोकळ्या जागी आणि शांत जागी असतं. मोठं मंदिर नाही, गोंगाट नाही, फक्त निसर्ग आणि श्रद्धा. माणूस आणि देव यांचं नातं इथे फार साधं पण खोल असतं. वनदेवाजवळ आल्यावर काही मागावंसं वाटत नाही, उलट मन मोकळं करावंसं वाटतं. आयुष्यातले ताण, चिंता आणि थकवा या शांततेत हळूहळू विरघळतात. या देवासमोर शब्दांची गरज नसते, श्रद्धाच पुरेसे असते. म्हणूनच वनदेवाची पूजा एकांतात शांत मनाने केली जाते. वनदेव माणसासाठी केवळ देव नसतो, तर एक आधार असतो. संकटात आठवण येणारा, मन अस्वस्थ असताना शांत करणारा आणि योग्य वाट दाखवणारा रक्षणकर्ता असतो. पिढ्यानपिढ्या ही श्रद्धा जपली गेली आहे, आजोबांकडून वडिलांकडे आणि आज आपल्याकडे. नारळ, दिवा, अगरबत्ती एवढ्याच साध्या पूजेतूनही हा विश्वास टिकून आहे. आजच्या धावपळीच्या आयुष्यात जिथे सगळीकडे आवाज आहे, तिथे वनदेव आपल्याला शांत राहायला शिकवतो, थांबायला शिकवतो. इथे देव आणि माणूस यांचं नातं व्यवहाराचं नाही, तर विश्वासाचं आहे. आणि कदाचित म्हणूनच या शांततेत उभं राहिल्यावर असं वाटतं, देव बाहेर नाही, तो आपल्या आतच आहे.
आलो तुझ्या दारी देवा, मागणं नाही आता काही, ओढ तुझ्या भेटीची गाऱ्हाणं नाही आता काही. वनामध्ये राहतोस तू आणि गावामध्ये मी, आठवतोय का देवा तुला बालपणामधला मी? ओढ लागली तुझी की धावत पळत यायचो मी, वनामध्ये दारी तुझ्या कसा रमून जायचो मी. सरली वर्ष म्हणून काय कसा विसरेल रे मी तुला, हरवलो होतो गर्दीमध्ये म्हणून थोडासा उशीर झाला. आलो देवा बघ आता फार काही बदललो नाही, फक्त थोडासा मोठा झालो, बालपण तेवढे राहिले नाही. फक्त थोडासा मोठा झालो, बालपण तेवढे राहिले नाही. गावामध्ये रामगिरी बाबाचे दर्शन घेतले, पोटभर नाश्ता केला आणि आम्ही परत माघारी निघालो. नाही का? भजी पाव द्या बरं. गरम आहे का? पाव द्या सेपरेट कसं. मित्रांनो, जाता जाता एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगून मी आजचा वनदेवाचा प्रवास येथे संपवणार आहे. एक माणूस रात्री झोपडीत बसून एका छोट्याशा दिव्याची वात लावून शास्त्र वाचत होता. अर्धी रात्र उलटून गेली. थकवा आल्यावर त्याने फुंकर मारून दिवा विझवला. पण तो हे पाहून आश्चर्यचकित झाला की जोपर्यंत दिवा पेटलेला होता तोपर्यंत पौर्णिमेचा चंद्र बाहेरच उभा राहिला होता. पण ज्या क्षणी दिवा विझला त्या क्षणी चंद्रकिरणांनी संपूर्ण खोली व्यापून टाकली. तो माणूस हे पाहून फारच अचंबित झाला की एवढ्या छोट्याशा दिव्याने इतक्या मोठ्या चंद्राला बाहेरच रोखून धरले होते. मित्रांनो, आपण आयुष्यात सतत काहीतरी करत असतो.
विचार करत असतो, बोलत असतो, त्या गडबडीत जीवनाचे खरे अर्थ आपल्या लक्षात येतच नाहीत. झोपडीतला छोटासा दिवा जसं चंद्राला आत येऊ देत नाही, तसंच आपलं अस्वस्थ मन शांततेला थांबवून ठेवतं. पण ज्या क्षणी आपण थांबतो, शांत होतो, काहीही सिद्ध करण्याची गरज राहत नाही, त्या क्षणी जीवन स्वतः स्पष्ट होतं.